Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खामगाव आगाराची शेगाववरून शिर्डीकडे जाणारी बस समोरील वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये डिव्हायडरवर पलटी झाली. या बसमध्ये एकूण 34 प्रवासी होते. त्यामधील 6 प्रवासी किरकोळ जखमी झालेत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर धरणगाव जवळील फौजी ढाब्यासमोर 29 जुलै रोजी सकाळच्या 9:30च्या सुमारास ही घटना घडली. खामगाव आगाराची बस क्रमांक MH 40 Y 5576 ही बस शेगाववरून शिर्डीकडे जात असताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर धरणगाव जवळील फौजी धाब्याजवळ बस पलटी झाली आहे. समोरून जात असलेल्या वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात ही बस पलटी झाल्याची माहिती मलकापूर आगार प्रमुख मुकुंद न्हावकर यांनी दिली आहे. यामध्ये शरद बारसू झोपे राहणार तळणी, गोविंद माधवराव भारंबे राहणार नरवेल, वर्षा माधवराव भारंबे राहणार नरवेल, 4 माधवराव नारायण भारंबे राहणार नरवेल, नंदा पंजाबराव देशमुख राहणार वसाडी खुर्द तालुका नांदुरा, 6 वैष्णवी पंजाबराव देशमुख राहणार वसाडी खुर्द तालुका नांदुरा असे 6 प्रवासी जखमी झालेत. जखमींवर सामान्य रुग्णालयामध्ये मलकापूर येथे उपचार सुरू आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मलकापूर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.